नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असणारं शेतकरी ओळखपत्र, ज्याला आपण इंग्लिशमध्ये farmer id card म्हणतो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात यासाठी जी काही रजिस्ट्रेशन आहे ते शेतकऱ्याच्या माध्यमातून केलं जात आहे. तो शेतकरी जे आहे ते या ठिकाणी सेतू केंद्रावरती गेल्यानंतर बरेच शेतकऱ्यांना जी काही मोठ्या प्रमाणात इश्यू येत आहे. सेतूवरती गेल्यानंतर कधी साईट चालू नसते, तर कधी जे आहे ते या ठिकाणी शेतकऱ्याचं सकाळच्या वेळेमध्ये जाणं होत नाही. शेतकरी दुपारी जातात तेव्हा जी काही साईटचा प्रॉब्लेम आहे असे सेतू चालकाकडून किंवा या ठिकाणी आपले सरकार जे काही केंद्र संचालक आहे यांच्याकडून सांगण्यात येते. त्यामुळं आता या ठिकाणी एक नवीन अपडेट समोर येत आहे. शेतकऱ्यांना जे काही मोबाईल आपल्या मोबाईलच्या माध्यमातून farmer id कार्डसाठी रजिस्ट्रेशन करता येणार आहे, अशा पद्धतीची एक अपडेट समोर येत आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर शेतकरी मित्रांनो, ही जी काही अपडेट आहे ही आपल्याला इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आता शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्राची नोंदणी करण्यासाठी शेतकरी स्वतः जे आहे ते आता नोंदणी करू शकणार आहेत, अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, हे कशा पद्धतीने शक्य होईल ते सुद्धा सांगतो. तर या अगोदर मित्रांनो, CSC केंद्राच्या माध्यमातून farmer id registration सुरू होण्याच्या पूर्वी या ठिकाणी साधारणतः नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही फार्मर कॉर्नर किंवा फार्मर लॉगिन आपण ज्याला म्हणतो, या फार्मर लॉगिनच्या माध्यमातून सेम हीच प्रोसेस जी आहे ती सुरू होती. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी जवळपास महाराष्ट्रातील 4000 जवळपास शेतकऱ्यांनी जे आहे ते स्वतःचं farmer id कार्डसाठी नोंदणीसुद्धा केली होती आणि त्यांना की सेंट्रल ID म्हणतो आपण ज्याला किंवा farmer id card number म्हणतो आणि त्यांचं जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्हसुद्धा झालं होतं आणि त्यांना सेंट्रल IDसुद्धा मिळाला होता. अशा पद्धतीने मित्रांनो आता सुद्धा तीच प्रोसेस जी आहे ते पुन्हा येणार आहे, अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते आतापर्यंत 41 लाख शेतकऱ्यांना जे काही farmer id card, ज्याला आपण जे काही farmer id card ओळख विशिष्ट शेतकरी ओळख क्रमांक ज्याला म्हणतो, तर 41 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत या ओळखपत्रा किंवा हे जे काही नंबर आहे नंबरचं वितरण करण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीची सुद्धा माहिती समोर येत आहे. तर यासाठी हे जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्प राज्यामध्ये राबवला जात आहे, यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला एकूण 148 कोटीचा जे काही निधी आहे तो मिळालेला आहे ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी. तर यासाठी अशा पद्धतीची मित्रांनो हे आहे. आता यामध्ये अशा पद्धतीची अपडेट समोर आलेली आहे, जी काही पुढारी न्यूज आहे यांच्या माध्यमातून ही जी काही माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. आता यामध्ये जे काही आहे यामध्ये एकतर या ठिकाणी CSC सेंटरच्या माध्यमातून सुद्धा सुरू राहील आणि जे काही फार्मर कॉर्नर आहे ते सुद्धा शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात येईल. अशा दोन्ही पद्धती ज्या आहेत या ठिकाणी आता पुढे सुरू राहतील अशा या ठिकाणी एकंदरीत अंदाज आहे. कारण की यामध्ये CSCच्या माध्यमातून जे आहे ते बंद होणार नाही आणि फार्मर कॉर्नर आता बऱ्याचपैकी शेतकऱ्याची जी काही नोंदणी आहे ती झालेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. आता येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्तासुद्धा मिळणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये 24 तारखेला जवळपास. त्या अनुषंगाने सुरुवातीच्या काळामध्ये माहिती देण्यात आली होती की farmer id card नसेल तर PM किसानचा जे काही हप्ता आहे तो मिळणार नाही. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता नोंदणीसुद्धा केलेली आहे. परंतु जे काही राहिलेले शेतकरी आहेत त्यांना हे जे काही फार्मर कॉर्नर जर सुरू झालं तर याचा जे काही फायदा आहे ते घेता येणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती farmer id card संदर्भात.
शेतकऱ्यांना मोबाईलच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झाल्यानंतर कशा पद्धतीने नोंदणी करता येईल याबद्दलची सुद्धा माहिती आपण नक्कीच या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा चॅनल जे आहे सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.